हे पहा मस्त कमी तेलकट पौष्टिक रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहे चवीला एक नंबर लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे नमस्कार मी कविता कविता टेस्टी सर्व पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण उपवासाचे अतिशय हेल्दी कमी तेलकट पौष्टिक कटलेट कसे करायचे ते पाहणार आहोत रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे बऱ्याच लोकांना उपवासाला तेलकट पदार्थ आवडत नाही त्याने ॲसिडिटी होते विशेष करून नवरात्रात बरेच लोकांचे नऊ दिवसाचे उपवास असतात रोज रोज काय खावे हा प्रश्न पडतो त्यांच्यासाठी हे कटलेट खूप चांगले आहे तीन ते चार कटलेट खाल्ले तर छान पोट भरतं रताळे हे कंदमूळ आहे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे हे कटलेट तुम्ही उपवासालाच नाही तर एरवीही करून खाऊ शकतात मुलांना टिफिनलाही देऊ शकतात मुलं खूप आवडीने खातील हे कटलेट तीन ते चार चमचे तेलातच बनवलेले आहे याआधी रताळ्याच्या भरपूर रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे त्यांच्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे चला तर हे हेल्दी रताळ्याचे कटलेट कसे करायचे ते पाहूया तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ते निशुल्क आहे यासाठी लागणारं हो, साहित्य इथे मी तीन रताळे घेतलेले आहे वजनाने ना हे रताळे अर्धा किलो आहे एक मोठा बटाटा घेतलेला आहे ही उपवासाची भाजणी घेतलेली आहे या उपवासाची भाजणीची रेसिपी ना आधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे त्याची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे जर तुमच्याकडे जरी ही भाजणी नसेल ना तर तुम्ही भगर आणि साबुदाना समप्रमाणात घेऊन त्याची पीठ ना मिक्सर मध्ये केलेलं तरी चालेल मग हे नसेल तर तुम्ही तसं करा मग हे भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे आणि हा कूट ना जरा तुम्ही जाडसरच घ्या म्हणजे कटलेट मध्ये ना खूप छान लागतो हा शेंगदाण्याच्या दाण्यामध्ये आल्या तर कोथिंबीर हिरवी मिरची भाजलेली जिरेची पूड लिंबू आलं आणि हे उपवासाचं सेंदो मीठ आहे सर्वात आधी आपण कुकर मध्ये ना बटाटे आणि रताळे शिजवून घेऊया बटाटे आणि हे रताळे तीन ते चार शिट्टी होऊ देऊया आपण याची रताळे आणि बटाटे बघा हे शिजवून मी गार करून घेतलेले आहे आता आपण हे किसनीर किसून घेऊया बटाटा आणि रताळा बघा मी किसून घेतलेला आहे आता आपण ह्यात ना सर्व मसाले घालूया कोथिंबीर हिरवी मिरची आल्याचा किस भाजलेली जिऱ्याची पूड हे मीठ उपवासाचं मीठ आहे सेंधो नमक आहे शेंगदाण्याचा पूठ ही भाजणी आहे ना मी आधी थोडी टाकून बघते मग लागलं ना तर मग परत घेईन बटाटा आणि रताळे जर तुम्ही व्यवस्थित शिजवून घेतला ना तर मग जास्त लागत नाही हे पीठ जास्त ओव्हर कुक झालं ना तर मग पीठ तुम्हाला जास्त टाकावं लागेल मग त्यामुळे हे बटाटा आणि रताळे ना तुम्ही जास्त शिजवून नका घेऊ निंबाचा रस हे मिश्रण आहे ना सर्व चांगले एकजीव करून घेऊया आणि मस्त आपला गोळा करून घेऊया याचा हे कटलेट आहे ना मी उपवासाचे आहे म्हणून याच्यामध्ये आपण उपवासाची भाजणी वगैरे घातले नॉर्मली तुम्हाला जर खायचं असेल ना हे कटलेट तर तुम्ही ते पण करू शकता त्याच्यामध्ये मध्ये तुम्ही जरा असं चाट मसाला टाकला ता ना तर छान लागेल आणि जी उपवासाची भाजणी टाकली आहे ना तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घाला ते पण ना कटलेट खूप सुंदर लागतात चवीला तुम्हाला जर नॉर्मली जर करायची असेल तर आणि मसाले तुम्हाला जे आवडेल तुम्ही घालू शकता थोडासा गरम मसाला वगैरे मस्त लागतात ते पण कटलेट हे उपवासाचे आहे म्हणून आपण त्या उपवासाची भाजणी घातली याच्यामध्ये यामध्ये मी आणखी थोडीशी ना उपवासाची भाजणी घालते या उपवासाच्या भाजणीने ना या कटलेटला छान क्रिस्पी येईल कमी घातलं बटाटा आणि रताळा जरा मऊ असतं ना मग तो क्रिस्पीपणा येणार नाही त्याला त्यामुळे मी थोडीशी आणखी पीठ बघा मस्त मळून झालेलं आहे छान एकजीव करून घेतलेला आहे हे आता आपण ना ते पंधरा ना रेस्ट करायला ठेवूया कारण जे आपण मसाले घातले आहे ना छान पिठामध्ये ना मुरले पाहिजे पंधरा मिनिटांनी आपण याची कटलेट करूया दहा मिनिट झाले बघा आपलं पीठ ना रेस्ट करायला ठेवलं होतं छान मस्त मुरलाय बघा आता आपण याचे कटलेट करूया कटलेट करायच्या आधी ना आपण हाताला ना थोडस तेल किंवा तूप काहीतरी लावून घेऊया म्हणजे हे पीठ आपल्या हाताला ना चिटकणार नाही व्यवस्थित यातला एक छोटा गोळा घ्या कटलेट कसे लहान मोठे तुम्हाला जसे हवे असेल तुम्ही तसे करू शकता आणि या कटलेटला ना तुम्ही कोणताही आकार देऊ शकतात गोल पण देऊ शकतात लांब पण कटलेट किंवा हार्ड शेपचा पण देऊ शकतात तर मी इथे गोलच देणार आहे आज असे आपण गोला ना कटलेट मी सर्व करून घेते दुसरा पण तुम्हाला टेस्टला ना खूप भारी लागतात हे कटलेट आणि खूप कमी तेलामध्ये आपण शेलो फ्राय करणार आहे त्याला ना तर त्याच्यामुळं जा उपवासाला जास्त तेलकट खाऊ खाऊ वाटत नाही आपल्याला तो दिने आपन तर या पद्धतीने आपण करून घेतलं उपवासाला तर खूप छान मस्त आहे रेसिपी ही टेस्ट खूप भारी लागते याची या पद्धतीने मी सर्व कटलेट ना कटलेट है। आता करून घेते एवढ्या या पिठामध्ये बघा आपले चौदा कटलेट झाले आहे आता आपण याला शेलो फ्राय करूया आता आपण ना कटलेट शेलो फ्राय करून घेऊया फार कमी तेलामध्ये बनतात हे कटलेट तुम्ही हे कटलेट ना तुपात पण करू शकतात मी शेंगदाण्याचं तेल वापरते हे कटलेट आहे ना तुम्ही मिडियम गॅसवरच फ्राय करा मोठ्या गॅसवर केले ना तर मग आपले क्रिस्पी होणार नाही लगेच लगेच जळतील तो तर मिडियम गॅसवरच फ्राय करा एका बाजूने कसे झाले बघूया आता आपण कटलेट मधला हा लवकर होतो त्यामुळे हा झाला आहे बघा पण व्हायला थोडा वेळ लागतो त्याची आपण जागा इकडे तिकडे बदली करूया याच पद्धतीने मी सर्व कटलेटनं व्यवस्थित छान भाजून घेते नवरात्रांमध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात रोज रोज काय खाव प्रश्न पडतो ना तर ते ता हो त्यांच्यासाठी हा एक चांगला हेल्दी ऑप्शन आहे बघा ह्या खूप कमी तेलात आणि पौष्टिक पदार्थ तयार होतो हा आणि खायला पण खूप छान लागतो हा दोन्ही बाजूने बघा आपले कटलेटनं मस्त मी खरपूस भाजून घेतलेले आहे बघा हे आता मी एका डिशमध्ये सर्व करते हे पहा आपले मस्त क्रिस्पी रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहे चवीला हे कटलेट खूप छान लागतात हे कटलेट तुम्ही उपवासाच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबर किंवा तसेच पण खायला छान लागतात मला काही टिप्स सांगायचे आहे रताळ आणि बटाटे तुम्ही जास्त ओर कुक नका करू ते जर जास्त शिजले तर कटलेटला व्यवस्थित शेप देता येणार नाही हे कटलेट तुम्ही बटाटे न घालता फक्त रताळ्यापासूनही करू शकतात या नवरात्रीला तुम्ही हे कटलेट नक्की घरी करून पहा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद